संत एकनाथ महाराज अशाच भारुडाची निर्मिती करून त्यांनी समाज हिताचं काम केलं, जनप्रबोधन केलं. एक भारूड ते रूपक आणि ते रूपकाच्या दोन बाजू आणि ते भारूड आहे बुरगुंडा. श्री संत एकनाथ महाराज सांगतात, सुया गे पोरे अपनी गे चच्ची गाळान गे दाबन गे मनगट्टे वाळे गे मुर्रड शिंगे माय आता वाड ग माय माझ्या ज्ञानाची आय, अग वाड ग माय माझ्या नामाची आय, अग वाड ग माय माझ्या शिवबाची आय, गंपेची आय वाड ग माय, चंपेची आय वाड ग माय. अन बैय तुला अगं ये मावशे, अगं ये अक्का, अन बैय तुला अन बैय तुला बुरगुंडा होईन ग, बैय तुला बुरगुंडा होईन ग, अन बैय तुला बुरगुंडा होईन ग,
बय्यो तुला बुरगुंडा होईल ग, अन बय्यो तुला बुरगुंडा होईल ग, अन बय्यो तुला बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा होईन ग, बुरगुंडा होईन ग,
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा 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 होईन ग.
भैया विंटर आने वाली है और अपने आप को विंटर से मैक्सिमम प्रोटेक्शन देने के लिए।
मोकळी होईल. बोलून घेते त्यांना, वेळ नाही आपल्याला एवढा, बोलून घेते. हे परो दाजी दिसले तिकडं, भाऊजी नाही कुठं मेलय का पडलंय का आदळलंय का आपटलंय का डोंगरावर एखाद्या कुत्र्याने फाळले. लय जीवाला त्रास आहे बाई, डोकं टेन्शन आहे माझ्याला.